मी चार वाजता जाईन, चार वाजता जाईन, पण अजूनही मैदानामध्ये आपल्या पंचाची कामगिरी बजावत आहेत. एक महाराष्ट्र पोलीस
वर आपण पाहू शकता गुणलेखकांच्या स्वरूपात त्या ठिकाणी किरण आताच संध्याकाळी चार वाजता पुण्यावरून उपस्थिती दाखवली. आमच्या मंडळाच्या वतीने आपलं स्वागत केलं जाते. तर त्याचे सहकारी असतील अविनाश मेंगाळ, राकेश माडे आणि दत्ता माडे यांचं देखील सहर्ष स्वागत केलं जात आहे.
यस आणि सचिन माडे, दिलीप दोरे आणि त्यांचे सहकारी दोन महेंद्र माडे, विशाल माडे आणि एक जादू आहे वाटत त्याच्यात, जादू. यस, चला सामना सुरू करायचा पंच. एका तुर्की सामन्यावर ग्रामस्थांना विनंती आहे, लाईनचा ताबा घ्यायचा आहे, कारण हे तुर्कीचा सामना होतील.
अगदी यापुढे होणारे सामने अगदी तुर्की सामने खेळवले जातील, कारण चिठ्ठ्या देखील त्याचप्रमाणे उडल्या गेल्या आहेत. अगदी टप टप संघ या ठिकाणी खेळले जातील. प्रेक्षकांना विनंती असेल कोणी कुठे जाऊ नका, सामने थरारक होणार आहेत. अगदी आपण पाहू शकता या ठिकाणी ग्राउंड क्रमांक एक वर ढेपावाडी बनाम बोरीचा माळ अशी लढत चालू आहे. खूप सुंदर अशी रेडिंग हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न होता, परंतु माघारी परत असताना हा रेडर पाहायला मिळाला बोर बोरीचा माळ संघाचा. पुन्हा एकदा जशा तसं प्रत्युत्तर दिलं जाते ढेपावाडी संघाकडून. हा रेडर कुठेतरी या ठिकाणी जेरबंद केला जातोय. अगदी रायडर आउट. बोरीचा माळ संघाचा सुंदर असा डिफेन्स पाहायला मिळाला.
आता मात्र राजेश भस्मा सुंदरचे रेड सतरा नंबर जशी परिधान केलेला हा खेळाडू एक अष्टपैलू खेळाडू आहे. एक गुण प्राप्त केले आपल्या संघासाठी. आणि आता
बघूया पुन्हा एकदा ढेपावाडी संघाचा उमेश स्वतः संघाचा कर्णधार या ठिकाणी एका गुणाची लयलूट करून माघारी परततोय.
आता परत राजेश भस्मा.
तर ग्राउंड क्रमांक दोन वर लढत चालू आहे. पायरवाडी बनाम नंबरवाडी या दोन संघामध्ये.
सुंदरसा चाललेला हा सामना, पायरवाडी विरुद्ध नंबरवाडी. एक तेरी एक मेरी असा चाललेला हा सामना. आता मात्र नंबरवाडीचा हा खेळाडू पायरवाडीच्या पारंगामध्ये शांत दिशेने चाललेला खेळ. दोन नंबर जर्सी प्रदान केलेला हा मात्र सुंदरसा गुण प्राप्त करून आपल्या पारंगमध्ये लोटतोय. त्याला प्रतिरोध देतो मात्र सतरा नंबर जर्सी प्रदान केला राजेश भस्मा.
आणि आमचे मेडिकल वाले गोविंद माडे कुठे आहात? आम्हाला दिसत नाहीये. नक्कीच मेडिकल वाले गोविंद माडे नक्कीच घरी गेलेत वाटत, कारण त्यांच्याकडे थंडीच्या देखील गोळ्या या ठिकाणी उपलब्ध होत्या. ते घरी गेलेल्या झोपा झोपण्याकरिता.
सुंदरशी चाललेले हे सामने. मात्र ग्राउंड क्रमांक एक मध्ये थर्ड रेड,
थर्ड रेड या ठिकाणी पुकारली जाते. आता मात्र करो या मरो अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळेल. बोरीचामाळ संघाचा रेडर ढेपावाडीच्या संघाच्या प्रारंगणामध्ये तडजोड करत असताना पाहायला मिळेल.
सुंदरशी पकड. यास ग्राउंड क्रमांक दोन मध्ये चुरशीचा चाललेला सामना, तीन चार चार तीन असं चाललेला हा सामना.
अगदी
नंबरवाडी बनाम पायरवाडी. आणि आता मात्र सुंदरशी रेड राजेश भस्मसे. आणि इकडे पण मात्र ग्राउंड क्रमांक एक मध्ये पण चाललेला सामना चार तीन ढेपावाडी विरुद्ध बोरीचा माळ. एक शांत रीतीने चाललेले सामने. नंबरवाडीचा मितेश तर तिकडे पायवाडीचा राजेश असं चाललेलं हा समीकरण ग्राउंड क्रमांक दोन मध्ये
या ठिकाणी ग्राउंड क्रमांक दोन वर मध्यंतरासाठी सामना थांबलेला आहे. आणि कुठं तो एका रिकाम्या हाती मात्र या ठिकाणी माघारी परतावं लागलं.
चाललेले सामने शांत रीतीने. खा देऊळवाडी खासदार शहर दोन हजार सव्वीस एक युट्यूब लाईव्हच्या पद्धतीने चाललेले हे सामने.
ही संकल्पना आली देवलवाडीच्या ग्रामस्थांमध्ये की आपण एक युट्यूब लाईव्हच्या पद्धतीने सामने भरवण्यात यावेत आणि ती मेहनत आज मात्र या दिवशी रंगत येत आहेत. सत्तावन्न संघाने सहभाग घेतल्या या रायगड असोसिएशन आदिवासी असोसिएशन संघटने, त्यांचे पण एक मंडळ ऋणी राहील. तीन चार असा चाललेला हा एक रंगतदार सामना ढेपावाडी विरुद्ध बोरीचा माल. आणि तिकडे मात्र सुंदरशी पकड जाते ग्राउंड क्रमांक दोन मध्ये. चला मेडिकल तिकडे दोन नंबर ग्राउंड मध्ये जायचंय.
माध्यमातून अगदी या ठिकाणी खासदार चषक दोन हजार सव्वीस खेळवला जातो युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून.
आता मात्र तिकडे ग्राउंड क्रमांक दोन मध्ये आठ पाच पाच आठ अशी चाललेलं हे समीकरण. नंबरवाडी विरुद्ध पायरवाडी. आणि आता मात्र थर्ड रेड, यस नाईन नंबर जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू. आणि तिकडे मात्र सुंदरशी रेड ग्राउंड क्रमांक दोन मध्ये. करो या मोराशी चढाई. नंबर नंबर जर्सी प्रदान केला खेळाडूला आणि सुंदरशी पकड.
हॅलो.
चालू सामना मात्र एक रोमांचिक सामना होतोय. मात्र त्याला कामगिरी बजावं लागेल आपल्या संघाला जर विन करायचं असेल तर. रिकाम्या रिकाम्या आधी परतावं लागेल राजेश भस्माला. आणि तिकडे मध्ये चालले सामना ग्राउंड क्रमांक एक मध्ये. सानवर जर्सी प्रदान केला खेळाडू एक सुंदरशी दोन्ही कपडे आलो होतोय.
हॅलो, पुन्हा एकदा या ठिकाणी गोविंद माडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, कारण त्यांना आपण डॉक्टरच्या भूमिकेत पाहू शकता. नक्कीच एक प्रतिभान गोलंदाज या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट मानला जातो असा गोविंद माडे या ठिकाणी डॉक्टरच्या भूमिकेत असताना पाहायला मिळेल.
संपल्यानंतर दुधनी अ, केलगाणी क या चारही संघाने त्या संघाने नोंद घ्यायचे. आता नंबर सत्तावीस नंबर याची प्रदान केलेला खेळाडू सुंदरशी लाट मारायचा प्रयत्न, सुंदरशी झाले कव्हर आणि बाद होतोय बोरेवाडी संघाचा रायडर बोरीचा माल. सॉरी, शेवटचे काही मिनिटं असताना आता मात्र हा ढेपावाडीचा खेळाडू रोहित सुंदरशी कामगिरी बजावतोय.
हॅलो, या ठिकाणी श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ देऊळवाडी यांच्या वतीनं या ठिकाणी कबड्डीच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकता भव्य दिव्य ट्रॉफीज या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेल्या आहे आणि पब्लिक हिरो साठी देखील या ठिकाणी सायकल देण्यात येईल. नक्कीच कोण ठरतोय पब्लिक हिरो पाहावं लागेल. येणाऱ्या क्षणातच काही तासातच आपल्या समोर येईल कोण ठरतोय ह्या अखंड खासदार चषकाचा पब्लिक हिरो कोण ठरतोय पाहावं लागेल. काही तासात काही क्षणातच या ठिकाणी पब्लिक हिरो आपल्याला पाहायला मिळेल.
सुंदरसा चाललेला चुरशीचा सामना नंबरवाडी विरुद्ध पायरवाडी.
या.